बातमी जतमधून. जत तालुक्याचे माजी आमदार माननीय विलासरावजी जगताप यांनी जत तालुका विधानसभा प्रचार प्रमुख माननीय तम्मनगौडा रवी पाटील यांच्या जनसंवाद यात्रेत या ठिकाणी उपस्थिती लावलेली आहे आणि त्यांना शुभेच्छा देत त्यांनी आमदार गोपीचंद पडळकर यांचा खरपूस समाचार घेतलेला आहे.
यात्रा निघते, काय सांगाल?
सोमनी.
भारतीय जनता पार्टीचे म्हणण्यापेक्षा सर्व पक्षही म्हणा त्याला, पण भारतीय जनता पार्टीमध्ये मी नाही आहे.
नाही आहे.
त्यामुळे तम्मनगौडा रवी पाटील माजी शिक्षण सभापती चेअरमन होते आणि ते एक आमच्याकडे कार्यकर्ता म्हणून काम केलेलं आहे आणि त्यामुळे त्याला सदिच्छा देण्यासाठी त्या जनसंवाद यात्रेमध्ये मी उपस्थित झालेलो आहे. वास्तविक पाहता ही जनसंवाद यात्रा ही येणाऱ्या विधानसभेची एक चुणूक आहे, लक्षात ठेवा. त्या तालुक्यामध्ये नाही ती लोक इथे यायला लागले आणि भारतीय जनता पार्टीने अनेक लोकांना इच्छुक केलेलं आहे. खरं म्हणजे भारतीय जनता पार्टीची जी पॉलिसी आहे ती पॉलिसीच मुळात चुकीची आहे. त्यांनी तालुक्यामध्ये प्रत्येकाला असं सांगितलं की तुला आमदारकीचं तिकीट फिक्स आहे. उदाहरण तुम्हाला सांगतो, गोपीचंद पडळकरसारखा माणूस, गोपीचंद पडळकर सांगतो की माझं तिकीट फिक्स आहे आणि म्हणून तो आज तालुक्यामध्ये दौरा करू लागला आहे. वास्तविक पाहता बाहेरचा माणूस या तालुक्यामध्ये लादणं हे बरोबर होणार नाही, हे भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाला मान्य करावं लागेल. कारण या ठिकाणी एकदा शेंडगे आला पडला, दुसऱ्यांदा एकदा आला निवडून आला, दुसऱ्यांदा शेंडगे पडला इथं माहिती आहे. त्यामुळं बाहेरचा माणूस इथली जनता स्वीकारणार नाही. जर तालुक्यातलाच एक योग्य त्या माणसाला त्यांनी जर दिला तर सगळ्याचं एकमत करून त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं तिकीट लागू शकतं. नसेल तर अशा पद्धतीने जर भांडणं लावली तर भारतीय जनता पार्टीला इथं अजिबात संधी नाही, हे सत्य परिस्थिती आहे. त्यामुळं ह्या जनसंवाद यात्रेच्या निमित्तानं लोकांमध्ये एक जागृती तयार करायची आहे. इथं आपले जे अनेक प्रश्न आहेत त्यात म्हैसाळ विस्तारित योजनेचा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याचं टेंडर निघालं आहे, ते मंजूर होईल, त्याच्या कामाला सुरुवात झाली पाहिजे. आणि म्हैसाळ योजनेचं काम 2 ते 3 वर्षात पूर्ण झालं तसं सक्षम आमदार आपल्याला पाहिजे, त्याच्यासाठी जनसंवाद यात्रा काढलेली आहे आमच्या तम्मनगौडा रवी पाटलांनी, त्याला आमच्या शुभेच्छा.
ज्या पद्धतीने लोकसभेच्या वेळी तुम्ही अपक्ष उमेदवारांना निवडून आला, त्याच पद्धतीने उद्या जर का पक्षांना रवी पाटलांना दिली नाही तर ती नांदी आता परत होईल का?
नाही, रवी पाटील व्यक्तीशी आम्ही बोलत नाही तुम्हाला. भारतीय जनता पार्टी एका बाजूला इथं, तिथं एकनाथ शिंदे आहेत, अजित पवार आहेत, दुसऱ्या बाजूला शरद पवार, ते त्यांचे ग्रुप आहे तिथं. त्यामुळं हे तिकडचे 3 पक्ष, इकडचे 3 पक्ष, शनी जर योग्य त्या उमेदवाराला, स्थानिक उमेदवाराला जर संधी नाही दिली तर आम्ही त्याच्यावर वेगळा तोडगा काढू. Okay, thank you.